तुम्ही रेल्वेनं प्रवास करताय का? मग हा व्हिडिओ नक्की पहा, कारण भारतीय रेल्वेनं तिकीट बुकिंगसाठी नवे नियम केलेत. त्यानुसार आपत्कालीन कोट्यातून मिळणाऱ्या तिकिटासाठी एक दिवस आधी बुकिंग करावं लागणार आहे. म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला प्रवास करायचा आहे त्याच्या एक दिवस आधी अर्ज करणं अनिवार्य करण्यात आलंय. हा आपत्कालीन कोटा कुणासाठी असतो, आता नवे नियम काय केलेत आणि याचा काय परिणाम होणार आहे, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. अचानक प्रवास करण्याची वेळ येते तेव्हा रेल्वेत तिकीट मिळणं अवघड असतं. याचा अनुभव तुम्हाला बऱ्याचदा आला असेल. त्यासाठी भारतीय रेल्वेची आपत्कालीन कोट्याची सोय आहे. या संदर्भात रेल्वे मंत्रालयानं एक नवीन परिपत्रक जारी केलंय. त्यानुसार जर एखाद्या प्रवाशाला आपत्कालीन कोट्यातून म्हणजे इमर्जन्सी कोटा मधून जागा हवी असेल तर त्याला प्रवासाच्या एक दिवस आधी अर्ज करावा लागणार आहे. हे नेमकं कसं करायचं ते समजून घेऊयात. जर तुमची ट्रेन रात्री 12 ते दुपारी 2 दरम्यान सुटणार असेल तर तुमची आपत्कालीन कोटा विनंती आदल्या दिवशी दुपारी 12 वाजेपर्यंत EQ सेलला पोहोचायला हवी. जर तुमची ट्रेन दुपारी 2:01 ते रात्री 11:59 दरम्यान सुटणार असेल तर EQ विनंती आदल्या दिवशी दुपारी 4 वाजेपर्यंत सादर करणं बंधनकारक असणार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ट्रेन सुटण्याच्या त्याच दिवशी पाठवलेली विनंती आता स्वीकारली जाणार नाहीये. म्हणजेच आता शेवटच्या क्षणी केलेल्या विनंतीवर तिकीट मिळण्याची आशा संपलेली आहे. जर ट्रेन रविवार किंवा सुट्टीच्या दिवशी असेल तर अर्ज फक्त मागच्या कामकाजाच्या दिवशी पाठवावा लागणार आहे, तरच तुम्हाला तात्काळ तिकीट मिळू शकेल. या EQ म्हणजे आपत्कालीन कोटा विभागाचं काम कसं चालतं तेही पाहूया. आपत्कालीन कोटा विशेष करून सरकारी अधिकारी, खासदार, HOR धारक म्हणजे हायेस्ट ऑफिशियल रिक्वेस्टनुसार काम करणाऱ्या महत्त्वाच्या व्यक्तीसाठी राखीव असतो. जर त्यांच्याकडून विनंती नसेल तर वैद्यकीय आणीबाणी, नोकरीच्या मुलाखती, कौटुंबिक गरजा असलेल्या इतर प्रवाशांना प्राधान्य दिलं जाईल. ही प्रक्रिया ज्येष्ठता आणि गरजेवर आधारित असते. म्हणजे ज्याची गरज मोठी त्याला आधी प्राधान्य दिलं जाणार आहे आणि तसं तिकीट तुम्हाला उपलब्ध होऊ शकेल. जुलै 2025 पासून रेल्वेमध्ये इतर मोठे बदलही केले गेलेत. यात महत्त्वाचा बदल आहे आरक्षण चार्टबद्दल. रेल्वे बोर्डाने निर्णय घेतलाय की आता गाड्यांचा आरक्षण चार्ट ट्रेन सुटण्याच्या 8 तास आधी बनवला जाईल. जर तुमची ट्रेन दुपारी 2 वाजण्यापूर्वी निघणार असेल तर तिचा चार्ट आदल्या दिवशी रात्री 9 वाजता तयार केला जाईल. यामुळे प्रवाशांना प्रतीक्षा यादीची म्हणजे वेटिंग लिस्टची स्थिती आधीच कळेल आणि त्यांना त्यानुसार नियोजन करणं सोपं जाईल असं रेल्वेचं म्हणणं आहे. आपत्कालीन कोट्यासाठी नवीन नियम काय आहेत त्यावरही एक नजर टाकूया. 15 जुलै 2025 पासून रेल्वेच्या संगणकीकृत काउंटर किंवा अधिकृत एजंटद्वारे बुक केलेल्या सर्व तात्काळ तिकिटांसाठी आता OTP म्हणजे वन टाइम पासवर्डद्वारे पडताळणी गरजेची असणार आहे. यामुळे बनावट बुकिंगला आळा बसायला मदत होईल आणि बुकिंगच्या प्रक्रियेतही अधिक पारदर्शकता येईल. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे जर तुम्हाला IRCTCच्या अधिकृत वेबसाईट किंवा मोबाईल ॲपवरून तात्काळ तिकीटं खरेदी करायची असतील तर तुम्हाला पहिल्यांदा तुमचा आधार क्रमांक पडताळावा लागेल. आधार प्रमाणीकरण म्हणजे व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय तुम्हाला तिकीट मिळू शकणार नाहीये. आता या बदलांचा कुणाला फायदा होईल? रेल्वेच्या मते या नवीन नियमांमुळे अनेक प्रवाशांना याचा फायदा होणार आहे.
शेवटच्या क्षणी जागा शोधणाऱ्यांसाठी एक स्पष्ट वेळापत्रक सुनिश्चित केलं जाईल. प्रतीक्षा यादीतील म्हणजे वेटिंग लिस्टमधील मंजुरीबद्दल लवकर जाणून घेऊन लोक त्यांच्या भविष्यातील प्रवासाचे नियोजन करू शकतील किंवा वेगळा मार्ग निवडू शकतील. सार्वजनिक सण, सुट्ट्यांच्या काळात आपत्कालीन कोटा अर्जात अतिरिक्त स्पष्टता येईल असं रेल्वेचं म्हणणं आहे. सोबतच फसवणूक त्वरित थांबवण्याचे प्रयत्न होतील आणि तिकीट बुकिंग सोपं आणि पारदर्शक होईल असं रेल्वेचा कयास आहे. हे सगळे बदल आणि नवे नियम जुलै 2025 पासून लागू झालेत. रेल्वेच्या मते हे बदल प्रवाशांना अधिक सुविधा देतील आणि रेल्वेच्या तिकीट बुकिंग प्रणालीला अधिक कार्यक्षम बनवतील. पण तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.